आज काहीतरी मस्त असं स्पेशल खायची इच्छा झाली होती. म्हटलं चला पुरी भाजीचा बेत करता. नेहमी पनीर वगैरे खाऊन कंटाळा आला होता. आणि मस्त अशी आपल्या गावाकडे बस स्टॉपच्या साईडला कशी भारी हॉटेलमध्ये, छोट्या छोट्या हॉटेलमध्ये पुरी भाजी पण भेटते बघा, तशी झाली होती. मस्त ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. त्याच्यासाठी काय मस्त दोन बटाटे उकडून घेतले, त्याला मधनं चिरलं आणि एक स्मॅश करण्यासाठी ठेवला आणि एकाचे छोटे छोटे काप करून घेतले. एक टोमॅटो, एक कांदा बारीक चिरून घेतला, एक वाटण बनवलं कोथिंबीर, अद्रक आणि लसणाचं, ते पण छान मिक्सरमधून काढून घेतलं. तर कढईमध्ये तेल ओतलं, तेलामध्ये कढीपत्ता टाकला, जिरे तडतडले की छान त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो टाकून छान परतून घ्यायचं. मीठ टाकलं चवीनुसार, ते पण छान परतून घेतलं. त्याच्यानंतर आपलं लाल तिखट जे आपण वापरतो ते मी काळा मसाला टाकून घेतला, तो पण छान परतून घेतला. त्याच्यानंतर कसुरी मेथी थोडीशी अशी हातामध्ये हे करून कूस करून त्याच्यामध्ये टाकायची, त्याने छान फ्लेवर येतो. त्याच्यानंतर आपलं लाल तिखट भेटतं ना, ते टाकलं म्हणजे त्याने पण भाजीला छान कलर येतो. थोडंसं चवीनुसार टाका. आणि त्याच्यानंतर बटाटे असे छान कुस्करून टाकायचे आणि अर्धे बटाटे फोडी करून टाकायचं, म्हणजे ती कशी भाजी घट्टसर होती आणि तरीदार बनते, खूप छान लागते खायला. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि याच्यामध्ये ना सगळं परतल्यानंतर गरम पाणी ओतायचं. तुम्हाला जेवढं क्वांटिटीमध्ये पाहिजे भाजी तेवढ्या क्वांटिटीमध्ये गरम पाणी ओतायचं. मी जरी तिघांसाठी बनवली आहे आणि मस्त दोन बटाट्यामध्ये खूप छान झाले होते, मोठ्या साईजचे बटाटे होते. मग त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर बटाटे मी ना ते थोडेसे ह्यानी हे करते, स्मॅश करते. स्मॅश केले ना थोडेसे बटाटे, मग अजून त्या भाजीला छान टेक्स्चर पण येतं, तरी पण येते आणि घट्टसर अशी मस्त दाटसर भाजी बनते. आणि मग इकडच्या साईडला मस्त अशा पुऱ्या लाटून मग तळून घेतल्या. मस्त अशी आपला पुरी भाजीचा बेत केला. खूप मस्त झाली होती पुरी भाजी. तुम्हीही नक्की रेसिपी ट्राय करा. त्याच्यासोबत कांदा आणि लिंबू घेतलं. सेम गावाकडे हॉटेलमध्ये भेटते ना तशी झाली होती. तर नक्की रेसिपी ट्राय करा.